नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या या यूट्यूब चॅनलवर. तुम्ही जर या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. आज आपण पाहणार आहोत वर्ग चौथी विषय मराठी, यामध्ये आम्ही संवाद करतो. पाठ्यपुस्तक पृष्ठ क्रमांक 7वर काही चित्रे दिली आहे. त्या चित्रांमध्ये काय संवाद होत असेल या ठिकाणी बघा, हे चित्र आहे. वरील चित्रातील पक्षी व प्राणी आपल्या पिल्लांशी काय बोलत असतील याची कल्पना करून त्यांच्यातील संवाद लिहा. मासे दिले आहेत, पक्षी दिले आहे, डायनासोर दिला आहे, कांगारू दिला आहे आणि त्यांच्यासोबत त्यांची पिल्लेसुद्धा आहे. एक आई किंवा मुलगी किंवा तिची आजी किंवा मुलगी असन, हे सर्व प्राणी पक्षी दिले आहे. ते आपल्या पिल्लांशी काय बोलत असतील याचा आपल्याला कल्पना करून संवाद लिहायचा आहे. तर वरील चित्रातील पक्षी व प्राणी आणि त्यांच्या पाल्यांमधील संभाव्य संवाद पुढीलप्रमाणे आहे. पहिले बघा, आई मासा, जो मोठा मासा आहे तो काय बोलतो? बेटा, या खोल पाण्यात खूप काही शिकण्यासारखं आहे. नेहमी सावध राहा आणि मोठ्या माशांपासून दूर राहा. त्यावर पिल्लू आपल्या आईला म्हणतो, म्हणजे मोठ्या माशाला म्हणतो, आई मला पण तुझ्यासारखं वेगाने पोहता येईल का? त्यावर आई मासा म्हणते, हो का नाही, मोठं झाल्यावर तुला माझ्यासारखं पोहता येईल. आता दुसरं चित्र आहे पक्ष्याचं. पक्षी आणि त्याचं पिल्लू आहे. संवाद दुसरा, पक्षिणी व पिल्लू. आता नेहमी पहिले आईच बोलते का, तर कधी कधी पिल्लूसुद्धा बोलते. तर पिल्लू काय म्हणते, आई मला भूक लागली. त्यावर त्याची पक्षिणी आई काय म्हणते, थांब बाळा, मी तुला चारा घेऊन येते. त्यावर पिल्लू पुन्हा बोलतो, लवकर ये, मी घरी एकटाच आहे. अशा प्रकारे ते पक्षिणी आणि तिचे पिल्लू यांच्यामधील संवाद आपण या ठिकाणी लिहिला आहे. तिसरं चित्र आहे डायनासोर आणि पिल्लू. तर पहिले आई डायनासोर बोलते, काय म्हणते आपल्या बाळाला, बाळा ही झाडं आपली भूक भागवतात, नेहमी कळपात राहा आणि सुरक्षित राहा, अशी आई डायनासोर आपल्या पिल्लाला बोलत असते. त्यावर पिल्लू म्हणते, आई मला पण तुझ्यासारखं मोठं व्हायचं आहे. त्यानंतर कांगारू आणि पिल्लू हे बोलते. आई कांगारू म्हणते, माझ्या पोटात तू नेहमी सुरक्षित आहेस, जेव्हा तू मोठा होशील तेव्हा तुला या मैदानावर धावता येईल. त्यावर पिल्लू म्हणते, आई मला कधी बाहेर घेऊन खेळायला मिळेल? शेवटी आहे आई आणि मूल.
आई आहे आणि तिची मुलगी आहे, तर हे मानवी आहे, मानवी संवाद आहे, हे खरोखरच बोलत आहे. तर आई काय म्हणते? बाळा बघ, हे सगळे प्राणी कसे आपल्या पिल्लांची काळजी घेतात. आपणही एकमेकांची काळजी घेतली पाहिजे. त्यावर मूल काय म्हणते? आई, मला पण डायनासोर बघायचा आहे. अशा प्रकारे आपण या चित्रामधील पक्षी, मासे, प्राणी, डायनासोर, कांगारू, मुलगी, आई एकमेकांशी काय बोलत असतील हा संवाद केला आहे. आता हेच प्राणी घेऊन तुम्हाला अजून काही नवीन कल्पनेने हे काय बोलत असतील असं सुचत असेल तर तसं लिहिलं तरी चालेल. आपण उत्तराच्या स्वरूपात लिहायचं झालं तर ते असं लिहिता येईल की या चित्रातून आपल्याला प्राणी आणि पक्षी यांच्यातील पालक पिल्लू नाते आणि त्यांच्यातील संवादाची कल्पना करता येते. प्रत्येक प्रजाती त्यांच्या पिल्लांना जगण्यासाठी आवश्यक कौशल्य शिकवते. मासे आपल्या पिल्लांना पाण्याच्या प्रवाहातून सुरक्षितपणे कसे पोहायचे आणि लहान कीटक कसे पकडायचे हे शिकवतात. तर डायनासोरसारखे प्राणी त्यांच्या पिल्लांना मोठ्या शिकारींपासून कसे वाचायचे आणि कळपात कसे राहायचे हे शिकवत असते. कांगारू आपल्या पिल्लाला पिशवीच्या सुरक्षिततेतून बाहेर येऊन स्वतःच्या पायावर उभे राहण्याचे धडे देत असते. त्याचप्रमाणे आई आपल्या मुलीला या नैसर्गिक जगाची ओळख करून देत असेल, जिथे प्रेम, संरक्षण आणि शिकवण हे सर्व सजीवांमध्ये समान धागे आहेत. हा संवाद केवळ शब्दातून नसून कृतीतून, स्पर्शातून आणि भावनामधूनही व्यक्त होतो. हे आपल्या या संवादावरून लक्षात आले आहे. आपण जरी बोलतो, या पक्ष्यांना, प्राण्यांना बोलता जरी येत नसले तरी ते आपल्या पिल्लांना व्यवस्थित शिकवण देत असतात. आपल्याप्रमाणेच त्यांच्या पिल्लांवर किंवा पिल्ले त्यांच्या आईवर प्रेम करतात, एकमेकांना ते जीवापाड जीव लावत असतात. तर शिक्षकांसाठी सूचना आहे या ठिकाणी, विद्यार्थ्यांना चित्राचे निरीक्षण करायला सांगावे. विद्यार्थ्यांनी या चित्रांचे व्यवस्थित काळजीपूर्वक निरीक्षण करायचे आहे. तुम्ही घरी तुमच्या आईबाबांशी काय काय बोलता, त्यांना काय काय सांगता ते विद्यार्थ्यांना विचारावे. विद्यार्थ्यांनी लिहिलेले संवाद त्यांच्याकडून साभिनय म्हणून घ्यावे, म्हणजे त्यांना अभिनय करून दाखवायचा, कृती करून घ्यायची की तुम्ही कशी कृती करून बोलता, काय बोलता, कोणत्या गोष्टी आपल्या आईवडिलांना सांगता. तसेच याशिवाय आपण इतर प्राणीसुद्धा या ठिकाणी घेऊ शकतो की कुत्रा, मांजर, मिठ्ठू हे प्राणी पक्षीसुद्धा आपल्या पिल्लांशी किंवा पिल्ले आपल्या आईशी बोलत असतात. ती पिल्ले घेऊनसुद्धा आपण अजून संवाद वाढवू शकतो. त्यामुळे आपण आपले संवाद कौशल्य चांगल्या प्रकारे सुधारू शकते. अशा प्रकारे वर्ग चौथी विषय मराठी.
आम्ही संवाद करतो. पाठ्यपुस्तक पृष्ठ क्रमांक 7वर जे काही संवाद दिला आहे तो आपण व्यवस्थित अभ्यासला आहे. अशाच प्रकारचे विविध वर्गाचे, विविध विषयाचे स्वाध्यायासंबंधित, परीक्षेसंबंधित व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या या चॅनलला सबस्क्राईब करा. आम्ही बनवलेले सर्वच व्हिडिओ लवकरात लवकर तुमच्यापर्यंत पोचण्यासाठी बाजूला दिलेल्या बेल आयकॉन बटनवर क्लिक करा. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा. काही समस्या असेल, काही अडचण असेल तर कमेंट करा. शक्य असेल तर मित्रमैत्रिणीमध्ये शेअर करा आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजेच तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद.